तेवीस लिटर दूध कॅपॅसिटी आणि किंमत फक्त पासष्ट हजार रुपये, त्यातसुद्धा कमी होणार आहे तुम्ही व्यवहार आल्यानंतर. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर Shree Swami Samarth Dairy Farmमध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. तर जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा नवीन असतील तर त्यांना विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे, या संधीचा लाभ मिळणार आहे. तर व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, पहिला गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर मिल्किंग कॅपॅसिटी तेवीस लिटर सांगितलेली आहे, कारण की हिच्या आईचं मिल्किंग रेकॉर्ड तेवीस लिटर आहे. तर बघू शकता तुम्ही गाय कशी आहे. गाय एकदम शांत आणि शेतकरी गाय आहे, एकदम गरीब आहे आणि निरोगी पण आहे. तर ज्या कोण्या शेतकऱ्याला खात्रीशीर आणि चांगली गाय खरेदी करायची आहे तर त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. तर ज्या शेतकऱ्यांना गाय खरेदी करायची आहे तर त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या मोबाईलवरती संपर्क साधायचा आहे आणि ह्या संधीचा लाभ घ्यायचा आहे. तर जे कोणी शेतकरी आपल्या आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आहेत तर त्यांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर पत्ता आहे, ही गाय खरेदी करायची असेल तर पत्ता तुम्हाला सांगून देतो की गाव सोमठाणे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तर ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या पत्त्यावरती किंवा मोबाईलवरती संपर्क साधायचा आहे. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. आणि ज्या शेतकऱ्यांना आपल्या गायची जाहिरात करायची आहे विक्रीसाठी तर त्या शेतकऱ्यांना विनंती आहे की माझ्या व्हॉट्सअप मोबाईलवरती तुमच्या गायीचा संपूर्ण व्हिडिओ व्हिडिओ कमीत कमी दोन मिनिटाचा असावा मित्रांनो, आणि संपूर्ण तुमच्या गायीची माहिती, वेत किती आहे, दुधावर असेल तर दुधावरती आता सध्या दूध किती चालू आहे तर ते सर्व सांगायचं आहे, अपेक्षित किंमत तुमची सांगायची आहे. धन्यवाद.